आमदार राजेश पाडवी यांचा दणदणीत विजय. shahada तळोदा मतदारसंघात आमदार राजेश पाडवी यांनी काँग्रेसचे उमेदवार राजेंद्र कुमार गावित यांचा 53,204 मतांनी पराभव करत मोठा विजय मिळवला. पाडवी यांना एकूण 1,46,839 मते मिळाली, तर गावित यांना 93,635 मते मिळाली. लाडक्या बहिणींचा पाडवींना पाठिंबा. shahada तळोदा मतदारसंघातील शेतकरी, युवक आणि महिलांनी, विशेषतः लाडक्या बहिणींनी आमदार पाडवींवर भरभरून विश्वास टाकला. मतदारसंघातील प्रत्येक समाजाने मतदानाच्या माध्यमातून पाडवी यांना जाहीर पाठिंबा दिला. मतमोजणीच्या दिवशी shahada तहसील परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. विजयाची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी जल्लोष केला आणि फटाके फोडत आनंद साजरा केला. आपल्या दणदणीत विजयानंतर आमदार पाडवी यांनी मतदारसंघातील नागरिकांचे आभार मानले आणि विकास कामांच्या वचनबद्धतेची ग्वाही दिली.
सर्वप्रथम माझ्या मतदारसंघातील सर्वच मतदारांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो, कारण लोकसभेच्या निकालामध्ये या ठिकाणी जवळपास 46,000ने आम्ही मायनस होतो आणि आत्ताच्या या विधानसभेमध्ये आम्ही जवळपास 53,146 मतांनी या ठिकाणी जिंकलेलो आहोत. म्हणून पुन्हा एकदा जनतेचा खूप मनापासून आभार व्यक्त करतो. त्यात भारतीय जनता पक्षाचे सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी आणि या परिसराचे भाग्यविधाते आदरणीय बापूसाहेब मकरंदभाई असतील, आमचे महामंत्रीच्या मार्गदर्शनाखाली, जिल्हाध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मन लावून या ठिकाणी काम करून अतिशय मेहनत घेऊन एवढे मताधिक्य या ठिकाणी मिळवून दिलेले, त्याचे सर्वांच्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
साहेब, आपल्या लाडकी बहीण सारख्या योजना ज्या यावेळेस सुरू करण्यात आल्या भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीकडनं, त्याचा हा परिणाम म्हणता येईल, काय वाटतं तुम्हाला?
संपूर्ण maharashtraतच आपल्याला भारतीय जनता पक्षाची लाट त्या ठिकाणी दिसून येते. सर्वच योजना, लाडकी बहीण असेल, शेतकरी सन्मान योजना असेल, अजून शेतकऱ्यांना वीज बिल माफी असेल, मग कर्जमाफी असेल, ह्या अनेक योजना शासनाने या ठिकाणी आपल्या महाविकास आघाडी आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण maharashtraमध्ये योजना या ठिकाणी अतिशय गतिमान राबवल्या. म्हणून ह्या जनतेने एकतर्फा महायुतीला आणि त्यात भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जागा निवडून दिल्या. त्याबद्दल संपूर्ण maharashtra जनतेचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो.
Bureau report, NDT news.